नमस्कार मित्रांनो, मी आहे शेख समीर. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचे इन्फो मराठी या यूट्यूब चॅनलवर. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या ह्या व्हिडिओला. तर मित्र, आजचा टॉपिक आहे प्रधानमंत्री आवास योजनेबाबत. मित्रांनो, आता तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेतील घरकुल बांधण्यासाठी शासनाकडून मोफत वाळू दिली जाणार आहे, ते पण 5 ब्रासपर्यंत. याची अधिकृत माहिती महसूल मंत्री बावनकुळे यांनी विधान परिषदेत दिली. आपण पाहू शकता, शासनाच्या ट्विटर हँडलवर माहिती शेअर केलेली आहे. आपण पाहू शकता ते काय म्हणाले. राज्यात एक व्यापक वाळू धोरण लागू केले आहे. या धोरणाअंतर्गत घरकुलांसाठी स्थानिक वाळू घाटांमधून 5 ब्रास वाळू मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तहसीलदारामार्फत ही वाळू लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवली जाणार आहे, असं ते म्हणाले. गृह व महसूल खात्यांनी संयुक्त निर्णय घेतला आहे की वाळू चोरी संदर्भात महसूल किंवा पोलीस यापैकी कोणाकडेही गुन्हा दाखल झाला असेल तर दोन्ही विभाग ही संयुक्त कार्यवाही करतील, असे श्री बावनकुळे यांनी म्हटले आहे. तर मित्र हो, घरकुलांसाठी मोफत वाळू उपलब्ध करण्यासाठी शासन हे अथक प्रयत्न करीत आहे. तर मित्रांनो, घरकुल लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, आजची मराठी माहिती तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर लाईक करा आणि ही माहिती स्वतःपर्यंत न ठेवता तुमच्या शेजारील घरकुल लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवा. आणि अशाच शासनाच्या नवनवीन योजना, शासन निर्णय व आपल्या मराठी भाषेमध्ये नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.